आताची मोठी बातमी, हल्ल्यात पर्यटक महाराष्ट्रातले ते 4 जखमी झालेत. जखमींपैकी 2 पर्यटक पुण्यातले असल्याचं कळतंय. 5 जणांच्या कुटुंबातील 2 पुरुषांवर गोळीबार झाल्याचं पाहायला मिळालं. कर्वेनगरमधील जगदाळे आणि घनघोटे कुटुंब सध्या पाहायला मिळतंय. गनबोटे असं या संगीता गनबोटे असं या महिलेचं नाव आहे. ही महिला देखील जखमी झाल्याचं कळतंय. पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यात आणि कुणाल गनबोटे सध्या आपल्या संपर्कात आहेत. कुणालजी, तुमचा काही संपर्क झालाय? काय नेमकं घडलं काश्मीरमध्ये, तुम्हाला काही माहिती मिळाली आहे?
हा, मला एवढीच माहिती मिळाली आहे की तिकडं हल्ला झाला आणि त्यामध्ये वडिलांना थोडी इजा झाली आहे, पण अजून कितपत इजा झाली आहे किंवा त्यांची क्रिटिकल कंडिशन कशी आहे काय ते जर काही हे नाही, म्हणजे प्रूफ नाही आहे की कसे आहेत ते अजून.
बोल. हो, आता सातवांचा फोन आणि स्वतः मंगळारतून आलो.
कुणाल, त्यांच्याशी संपर्क झालाय तुमचा?
तर कोणाशी बोलले,
नाही, वडिलांशी नाही संपर्क झाला, आईशी संपर्क झाला होता, पण तिला पण कल्पना नाहीये की वडिलांची कशी कंडिशन आता आहे.
पण त्यांनी सांगितलं की आजी सासरे आणि मग ते जगदाळे पण आहेत ना त्यांच्याबरोबर, त्यांचा भाऊ माझा मित्र आहे खास, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
दोघं कुठल्या ट्रॅव्हल कंपनी बरोबर गेले होते का स्वतंत्र गेले होते? कोणासोबत होते ते?
नाही नाही, स्वतंत्र ते फॅमिली फ्रेंड बरोबर गेले होते, जगदाळे आणि ते दोघं गेले होते, म्हणजे असे फॅमिली बरोबर गेले होते.
भाऊ आणि ते मित्र आहेत आणि मग इकडे वडिलांची काळजी ठीक आहे, माझे सासरे ते बोलले काय नाही सर, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट मध्ये आहे, काय लागलं मला फोन करा.
दुसऱ्या कोणत्या कुटुंबाशी संपर्क झालाय?
तिच्या सातवांनी पण
जगदाळ्यांशी काही कॉन्टॅक्ट झालाय तुमचा?
हा, त्यांच्या मुलीशी झालाय कॉन्टॅक्ट, ती पण त्यांच्या बरोबर होती तिकडे.
आणि तिला काय सांगू मला कळत नाहीये, मला काय कळलं तर मी फोन करतो.
त्यांच्याकडनं काही अपडेट्स मिळालेत किंवा त्यांना आता कुठे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय का, कुठे घेऊन जाणार आहेत त्याबद्दल काही माहिती मिळाली तुम्हाला?
नाही ना, काहीच कल्पना नाही अजून त्यांना. नाही, अजून त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय ती नाही कल्पना मिळाली.
हा, फोन येईल का मला तिकडे गेल्यावर?
फक्त आई आणि त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या मिसेसला सुरक्षित आहेत आणि त्यांना काळजीपूर्वक तिकडे ठेवलं एवढं कळालंय माहिती बस.
त्यांना नाही, सातवा नंबर दिलाय, काय असेल तर मला फोन करा.